नमस्कार. Sattakaranच्या आजच्या या भागामध्ये आपण Disha Salian मृत्यू प्रकरणामध्ये नेमकं काय राजकारण घडतं आहे, Disha Salian यांच्या मृत्यूचं नेमकं रहस्य काय आहे. रहस्य यासाठी म्हणतोय आपण की सगळा तपास झाल्यानंतर आणि या सगळ्या प्रकरणामध्ये क्लीन चिट दिलेली आहे असं ज्यांच्यावर आरोप आहे त्यांना त्यांनी वारंवार सांगितलं. त्यानंतरही पुन्हा या सगळ्या प्रकरणामध्ये Disha Salianचे वडील सतीश सालियान यांनी पुन्हा एकदा न्यायालयामध्ये धाव घेतलेली आहे आणि पुन्हा एकदा त्यांनी असं सांगितलेलं आहे की माझ्या मुलीच्या मृत्यू संदर्भामध्ये मला काही प्रश्न पडलेले आहेत आणि त्या संदर्भामध्ये पुन्हा एकदा नव्याने चौकशी व्हावी अशी त्यांची मागणी आहे. खरं तर या सगळ्या प्रकरणानंतर महाराष्ट्राच्या राजकारणाला एक पुन्हा नवीन वळण मिळालेलं आहे. सुरुवातीला जेव्हा हे सगळं प्रकरण घडलं होतं तेव्हापासून आपण अगदी थोडक्यात हे प्रकरण समजून घ्यायला हरकत नाही. एकतर सुशांत सिंह राजपूत यांच्या पी आरचं काम करणाऱ्या Disha Salian यांचा मृत्यू झाला होता. त्याच्या राह जिथे राहत होत्या त्या फ्लॅटमध्ये तिथून त्या चौदाव्या मजल्यावरून खाली पडल्या आणि त्यात त्यांचा मृत्यू झालेला आहे. त्यांनी स्वतः उडी मारून आत्महत्या केली असा एक दावा केला जातोय आणि त्याच्यावर जवळपास शिक्कामोर्तब झालेले आहे. दुसरं, हा मृत्यू संशयास्पद आहे आणि त्यांचा आधी खून केलेला आहे. आता तर Disha Salianच्या वडिलांनी असंही सांगितलेलं आहे की आधी सामूहिक बलात्कार Disha Salianवर झाला, नंतर त्यांचा खून करण्यात आला आणि नंतर मग त्यांना चौदाव्या मजल्यावरून फेकून देण्यात आलेले आहे. यामध्ये हा सगळा मृत्यूचा जो घटनाक्रम आहे किंवा ही जी घटना आहे ही खरोखर संशयास्पद आहे, यामध्ये तीळ मात्र शंका नाही. आता दुसरा याच्यात सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा येतो की यामध्ये शिवसेनेचे नेते आदित्य ठाकरे यांचा खरंच सहभाग आहे का किंवा ते यामध्ये दोषी आहेत की नाही. आता व आपण ह्या सगळ्या गोष्टीचा कायदेशीर बाजून जर विचार केला, मी कायदेशीर बाजू असं म्हणतोय, तर कायदेशीर बाजूला जर जर विचार केला तर आजच्या घडीला Disha Salian यांचा मृत्यू कितीही संशयास्पद वाटत असला तरी आदित्य ठाकरेंचा त्यातील जो सहभाग म्हटला जात होता तर त्या बाबतीमध्ये आतापर्यंत जो तपास झाला होता न्यायालयापर्यंतचा तर त्यामध्ये त्यांना क्लीन चिट मिळालेली आहे. खरं तर राज्य राज्यामध्ये एस आय टी या संदर्भात स्थापन झाली होती, त्यांनी पण तपास केला, सीबीआयने सुद्धा या सगळ्या प्रकरणाचा तपास केलेला आहे आणि तब्बल पाच वर्षानंतर Disha Salianचे वडील यांनी असं सांगितलेलं आहे की माझ्या मुलीच्या मृत्यूविषयी मला त्यावेळी जे सांगण्यात आलं होतं त्यावेळेस मी ते ग्राह्य धरलं, कारण माझ्या आजूबाजूला जी सगळी यंत्रणा होती ती मला सतत दबावामध्ये टाकत होती. न्याय प्रक्रियेची जर आपण गोष्ट केली किंवा विचार केला तर मला असं वाटतं की या देशामध्ये कुठल्याही प्रकरणामध्ये कोणत्याही क्षणी पुन्हा एकदा न्याय मागण्याचं आपल्याला स्वातंत्र्य आहे, तसंच ते Disha Salian यांच्या वडिलांना सुद्धा आहे. त्यामुळं आपण त्यांच्याकडे त्यांच्या या सगळ्या भूमिकेचं खरं म्हणजे स्वागत करायला पाहिजे. आता या सगळ्या प्रकरणामध्ये मुद्दा येतो तो परत Disha Salianला न्याय द्यायचा आहे, हा पण एक मुद्दा आहे. आणि दुसऱ्या बाजूला हा आहे की आदित्य ठाकरे यांचा या विषया सगळ्या प्रकरणामध्ये कुठेतरी त्यांना कॉर्नर केलं जात आहे का, त्यांना मुद्दाम याच्यात ओढलं जात आहे का, किंवा त्यांचा खरोखर सहभाग आहे का? तर ह्या सगळ्या प्रकरणाला या दोन महत्त्वाच्या बाजू आहेत Disha Salian मृत्यू प्रकरणामध्ये. मला असं वाटतं की हा मृत्यू काही गोष्टी ज्या आपण ऐकतो इथं बसून सुद्धा थर्ड पर्सन म्हणून, एक नागरिक म्हणून असं वाटतं की हा मृत्यू शंभर टक्के संशयास्पद आहे. परंतु आत्ताच्या घडीला सगळ्या मोठ्या यंत्रणांनी या सगळ्या प्रकरणाचा तपास केला, विशेषतः सीबीआयने या प्रकरणाचा तपास केलेला आहे. हे जास्त महत्त्वाचं मानलं जातं आहे, कारण सीबीआयने एकदा तपास केला होता आणि त्यांनी त्यांचे काही निष्कर्ष त्यावेळी नोंदवलेले आहेत आणि त्याचा अहवाल सुद्धा सगळीकडे उपलब्ध आहे. ही झाली आजच्या घडीची घटना. परंतु आता पुन्हा एकदा नव्याने जेव्हा Disha Salianचे वडील या सगळ्या प्रकरणाची पुनर्चौकशी व्हावी, पुन्हा एकदा नव्याने सगळ्या सगळ्या मुद्द्यांची सांगोपांग चर्चा करावी असं म्हणतायत, त्यामुळं स्वाभाविकपणे या प्रकरणामध्ये नव्याने तपास सुरू होणार आहे. आता याच्यामध्ये माझ्या दृष्टीनं किंवा सगळ्या लोकांच्या दृष्टीनं, माझ्या दृष्टीनं म्हणण्यापेक्षा समाजाच्या दृष्टीने यामध्ये सर्वात महत्त्वाचं आहे की जर दुसऱ्या एखाद्या प्रकरणामध्ये असा भारतामध्ये फार क्वचित घटना घडलेल्या असतील, आपल्याला त्याच्याकडे आता जायचं नाही, परंतु फार क्वचित घटना आहेत की ज्यामध्ये खून प्रकरणामध्ये किंवा मृत्यू प्रकरणामध्ये किंवा आत्महत्या प्रकरणामध्ये, आपण तीन आत्ता त्याला असे नाव देऊ, हे मृत्यू प्रकरण आहे जे खुनाचं असेल किंवा आत्महत्येचं असेल, तब्बल पाच वर्षानंतर पुन्हा नव्यानं न्यायालयाकडे जाऊन दाद मागण्यात आलेली आहे आणि हा सगळा प्रकार सुरू झालेला आहे. आता याचा एंड पॉईंट काय असायला पाहिजे, हा सगळ्यात महत्त्वाचा सगळ्या समाजाच्या दृष्टीने आणि कायद्यावर विश्वास ठेवणाऱ्या सर्वांच्या दृष्टीने हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की न्यायालयामध्ये जाऊन पुन्हा एकदा न्याय मागितल्यानंतर जर पुन्हा पहिल्यासारखाच जर निकाल येणार असेल तर या सगळ्या गोष्टीमध्ये ठीक आहे, तिच्या वडिलाचं समाधान होईल नाही होईल हा नंतरचा मुद्दा आहे, राजकारणावर आपण नंतरच्या टप्प्यात चर्चा करू, पण याचा एंड पॉईंट काय आला पाहिजे तपासाचा, की आधीचा तपास जर चुकीचा होता तर आधीच्या तपासामध्ये काय चुका झाल्या हे या सगळ्या निमित्तानं जर पुढे आलं तर मला असं वाटतं की ते खूप मोठं यश Disha Salianच्या वडिलाचं असणार आहे. त्या दृष्टीनं सुद्धा या सगळ्या प्रकरणाकडे बघायला काहीच हरकत नाही. आता सगळं आपण दुसऱ्या मुद्द्याकडे येऊ की जो फार महत्त्वाचा आहे की Disha Salian मृत्यू प्रकरण आणि आदित्य ठाकरे यांचं त्यातला सहभाग, याच्यामध्ये प्रकरण काय होतंय की आतापर्यंत आपण बघतो की आदित्य ठाकरेंच्या नावावरती जास्त हायलाईट केलं जातं, त्याच्यावर राजकारण खूप तापलं जातं आणि मग आदित्य ठाकरे यांची बदनामी या सगळ्या गोष्टीमध्ये होत आहे. आता स्वाभाविकपणे ज्यांचं नाव येतं त्यांचीच बदनामी होणार, त्यामुळे दुसऱ्याची बदनामी होण्याचं कारणच नाही. त्यामुळे आदित्य ठाकरेंनी सुद्धा या सगळ्या प्रकरणाला सामोरं जायला त्यांना जावंच लागणार आहे, त्या ती जाणारच आहेत. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की आता आता विद्यमान सरकार जे आहे की ज्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये त्यांची भूमिका काय असणार आहे, आणि एका आता आपण राजकीय विषयालाच तोंड फोडलेलं आहे, तर सरळ सरळ आता मागे आपण हे उदाहरण कदाचित तिथं लागू होणार नाही किंवा खूप चांगल्या प्रकारे लागू होईल. मागच्या काही काळामध्ये, मागच्या काही वर्षांमध्ये आपण असं बघितलेलं आहे की ज्या मोठ्या नेत्यांवरती खूप मोठे आरोप झालेले आहेत ते बहुतांशी नेते म्हणजे काही लोकांवर उघड आरोप झालेले आहेत आणि ते डायरेक्ट महायुतीमध्ये सामील झालेले आहेत, आणि काही नेते असे आहेत की ज्यांना त्यांच्यावर दबाव तंत्राचा वापर केलेला आहे आणि ते नंतर महायुतीसोबत आलेले आहेत. आत्ता या सगळ्या राजकारणामध्ये सध्याचं जे विद्यमान सरकार आहे तर त्यांना उद्धव ठाकरे सोबत एकतर पॉलिटिकल डील करायची की नाही हा नंतरचा काळ ठरवेल तो. आम्ही आता जे महत्त्वाचं आत्ताचं माझं हे स्टेटमेंट असणार आहे की कदाचित उद्या या सगळ्या प्रकरणामध्ये Devendrafadanvis आणि उद्धव ठाकरेंचा अलीकडच्या काळामध्ये पुन्हा एकदा सूर जुळले अशा पण बातम्या येत आहेत आणि केंद्रामध्ये सुद्धा नरेंद्र मोदी आणि उद्धव ठाकरेंचं या सगळ्या बदलत्या परिस्थितीमध्ये पुन्हा एकत्र येतील का अशा चर्चा सुरू झालेल्या आहेत महाराष्ट्रामध्ये. आणि आता जो काही विरोधी पक्ष शिल्लक राहिलेला आहे महाराष्ट्रामध्ये त्यामधले दोनच नाव आहे, एक शरद पवार आणि एक उद्धव ठाकरे आणि त्याच्या त्यामध्ये आदित्य ठाकरेंचं एक नाव आहे. त्यामुळं आगामी काळामध्ये ज्या महानगरपालिकांच्या निवडणुका येणार आहेत, मुंबई विशेषतः महानगरपालिका निवडणुकामध्ये सुद्धा सर्वात महत्त्वाची निवडणूक आहे ती मुंबई महानगरपालिकेची आहे. आणि भारतीय जनता पक्षाला खूप वर्षापासून असं वाटतं आहे की मुंबई महापालिका आपल्या ताब्यात असायला पाहिजे, परंतु दरवेळी शिवसेना एकतर त्यांच्या सोबत राहून किंवा त्यांना परतवून लावून ती आपल्या ताब्यात ठेवत आलेली आहे उद्धव ठाकरेंची शिवसेना. आता मी दिशा सालियनच्या प्रकरणाचा उल्लेख करताना मुंबई महानगरपालिकेचा उल्लेख मुद्दाम केला. या सगळ्या प्रकरणामध्ये मी असं मला असं वाटतं की Dishasalian मृत्यू प्रकरणामध्ये सगळ्यांना जसं संशयास्पद वातावरण वाटतं, तपास पूर्ण झालेला असल्यानंतर सुद्धा पुन्हा तपास होत आहे, तर त्यातून नवीन काही माहिती आली आणि Dishasalian मृत्यू प्रकरणामध्ये खरोखर जे गुन्हे अपराधी मग ते आदित्य ठाकरेंचा त्याचा संबंध आहे की नाही इथपासून ते खरंच नेमकं त्या दिवशी काय घडलं होतं इथपर्यंतचे सगळेच जर मुद्दे उजेडात आले तर मला असं वाटतं की तिच्या वडिलांना पण एक प्रकारे न्याय मिळेल. परंतु केवळ राजकीय उट्ट काढून पुन्हा तोच निकाल समोर येणार असेल आणि याच्यामध्ये पुन्हा राजकीय तडजोडी जर होत असतील तर मला असं वाटतं की मग त्या इतकं दुर्दैव महाराष्ट्रामध्ये नाही देशात कुठं असू शकत नाही. कारण एका मुलीचा मृत्यूच्या प्रकरणामध्ये तिला न्याय देण्याच्या नावाखाली जर अशा पद्धतीचे राजकीय खेळ होणार असतील तर ते अत्यंत संतापजनक आहे असं मला वाटतं. त्यामुळे आपण या पुढच्या काळात सुद्धा या सगळ्या प्रकरणावर लक्ष ठेवून राहणार आहोत आणि पुढे ज्या काही आता वेगाने यामध्ये हालचाली व्हायला सुरुवात होतील, कारण आता तर त्यांनी न्यायालयात दाया दाद मागितलेली आहे. न्यायालयामध्ये आता त्या पुढचे काय स्टेप घेतले जातात, परत नव्याने चौकशीसाठी कुठल्या पद्धतीची चौकशी आयोग फ्रेम केला जातोय, या सगळ्या मुद्द्यांकडे आपलं लक्ष असणार आहे. सत्ताकारणमध्ये आपण याचा वेळोवेळी आढावा घेत आहोत. तुर्तास इतकंच, धन्यवाद.